नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसची मक्तेदारी भाजपनं प्लॅनिंग करून मोडीत काढली. त्यामुळे मागील दोन टर्म या सोलापूर लोकसभेवर भाजपचाच उमेदवार निवडून येतोय. त्याचं कारण होतं सोलापूर शहरातील शिंदे साहेबांना मानणारे नेते मंडळींना भाजपच्या दोन आमदार देशमुखांनी पद्धतशीरपणे फोडून भाजपात आणले. मात्र त्या काळी झालेली फोडाफोडी शिंदे साहेब रोखू शकले नाहीत. त्यामुळे शिंदे साहेबांची पत्नी उज्ज्वलाताई शिंदे यांना पराभवाला सामोरे जावं लागलं. तर सुशीलकुमार शिंदेला देखील याच कारणाने पराभव पत्करावा लागला. या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची क्रेज वाढल्यानं त्यांचा पॉझिटिव्ह परिणाम मतदारावर झाला. मात्र सोलापूर मतदारसंघामध्ये भाजपच्या दोन देशमुखांचं वर्चस्व अबाधित राहावं या उद्देशाने मात्र भाजपने निष्क्रिय उमेदवार लादले. एका टर्मला खासदार शरद बनसोडे तर दुसऱ्या टर्मला खासदार जय सिद्धेश्वर स्वामी यांना निवडून आणले. तर खासदार जय सिद्धेश्वर स्वामी यांच्या जातीचा दाखलाच खोटा असल्याचं उघडकीस आलं. त्यामुळे सोलापूर मतदारसंघ विकासापासून कोसो दूर गेल्याचं दिसून येतंय. हे झालं मागील दोन लोकसभा निवडणुकीतील भाजपच्या राजकीय नीतीचं दर्शन. आज भाजपकडे स्थानिक असणारा तुल्यबळ उमेदवार असल्याचं दिसत नाही. त्यामुळे यंदाही भाजप हा नौकाच उमेदवार देणार का असं देखील बोललं जातंय. तर विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख हे देखील खासदार जय सिद्धेश्वर स्वामी यांच्या पावलावर पाऊल टाकत कर्नाटकमधून जातीचा दाखला आणल्याचं समजतंय. त्यामुळं त्यांनीही या मतदारसंघावर आपला हक्क दाखवला आहे. त्याचं कारण देखील तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे सोलापुरात असणारे लिंगायत समाजाचे मतदार. परंतु सोलापूरसाठी आता नवीनच नावाची चर्चा सुरू झाली आहे. ते नाव आहे माळशिरस विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर. एका तीरात दोन पक्षी मारत भाजपने एका बाजूने मोहिते पाटलावर आणि सोलापुरातील दोन आमदारांवर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र भाजपच्या या राजकीय खेळीमुळे मतदारसंघातील विकासाचे वाटोळे मात्र नक्कीच होताना दिसतंय. खरं सांगायचं झालं तर सोलापूर लोकसभा हा प्युअर भाजपचा बालेकिल्ला झाला आहे. मात्र यंदा याच मतदारसंघात राष्ट्रवादीचे असणारे उत्तम जानकर यांच्या उमेदवारीचा विचार भाजप आणि राष्ट्रवादी करताना दिसतंय. आणि यामागे भाजपचा हा देखील विचार असू शकतो की मागील दोन्ही निवडणुकीत सोलापुरातील दोन आमदार देशमुखांनी जे उमेदवार दिल्याने त्यांची वाढलेली मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी आता या मतदारसंघात राष्ट्रवादीचे उत्तम जानकर यांचं नाव पुढे आणण्याचा विचार भाजप करते का असं देखील चर्चा सध्या लोकसभा मतदारसंघात सुरू आहे.